हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आहे गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व शुभकामना पूर्ण होत अशी सदिच्छा. तर आपलं शास्त्र सांगतं की सर्वप्रथम सकाळी अंगण झाडून घ्यावं, अंगण स्वच्छ ठेवावं, कारण रात्रभर ज्यावेळी आपण दरवाजा बंद केल्यानंतर जी निगेटिव्हिटी वातावरणात असते ती उंबरठ्याच्या बाहेर असते आणि ती निगेटिव्हिटी ज्यावेळी आपण दरवाजा ओपन करतो त्यावेळी ती घरात प्रवेश करते. अशा वाईट शक्तीला किंवा अशा वाईट निगेटिव्हिटीला तिथंच संपवण्यासाठी आपण अंगणामध्ये सडा किंवा उंबरठा पुसून घेतो, रांगोळी मांडतो किंवा रांगोळी काढतो. यामुळे ती निगेटिव्हिटी तिथंच संपून पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आपल्या शास्त्रानुसार माता लक्ष्मी ही आपल्या दरवाजाला दिवसातून 7 वेळा येत असते. ज्यावेळी आपला दरवाजा खूप सुंदर रांगोळीने सजलेला, फुलांनी सजलेला किंवा पूजा घरामध्ये होत असेल तर माता लक्ष्मीला ही पॉझिटिव्ह एनर्जी खूप आवडते आणि ती हसतमुखाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते. ज्या घरामध्ये मुख्य अंगण किंवा घर अस्वच्छ असतं ते घर अलक्ष्मीचं प्रिय असतं असंही आपलं शास्त्र सांगतं. म्हणून आपले पूर्वज नेहमी सकाळी उठल्यानंतर अंगणामध्ये सडा वगैरे टाकत होते. तर असे छानसं असं अंगण पुसून घेतलं आणि त्यानंतर अंगणामध्ये संकष्टी चतुर्थी असल्याने गणपती बाप्पाची रांगोळी काढायचं असं मी ठरवलं होतं. गणपती बाप्पाची रांगोळी काढण्यासाठी मी साच्याचाच वापर करणार आहे, कारण आता बाजारपेठेमध्ये इतके साचे आले आहेत की रांगोळी काढणे अगदी सहज सोपे झाले आहे. त्यामुळे रांगोळीही पटकन होते आणि आपलं वेळही वाचतो. ज्या मैत्रिणींना रांगोळी काढता येत नाही त्यांनी या साच्याचा वापर केला तर खूपच छान रांगोळी आणि सुरेख दिसेल. रांगोळी काढणं ही एक कला आहे, ती प्रत्येकालाच जमते असं नाही, पण साच्याच्या साहाय्यानं ती खूप सुंदर रांगोळी काढता येते. हे बघा किती सुंदर दिसते. मी केशरी आणि येलो कलरवरती असा पांढरासा गणपती बाप्पांचा साचा उठवून घेतला. खूप सुंदर रांगोळी झाली आणि त्यानंतर हळदीचं लेपन करायला घेतलं. हळदीच्या लेपनामध्ये हळद, गोमूत्र आणि गुलाबजल मिक्स केलेलं आहे. हे उंबरठ्याला लेपन करताना मी हातानंच करते, कारण चमच्यानं करण्याइतका माझ्याकडे वेळही नसतो. हर्षची शाळा आणि श्रीचंही आवरायचं असतं, त्यामुळे मला पटकन कामं आवरून घ्यायचे असतात. हे हळदीचं लेपन सुकल्यानंतर खूप छान दिसतं. ओलं असताना आपल्याला फेंट दिसतं, पण सुकल्यानंतर पूर्ण उंबरठा असा छान पिवळा सुशोभित होऊन जातो. त्यानंतर उंबरठ्याला दोन्हीकडे जी लक्ष्मीची पावलं आहेत त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याला एक नवीन लुकच येतो आणि त्यावरती आपल्याकडे जी काही फुले असतील, जास्तीत जास्त शेवंती किंवा आपले झेंडूची फुले तुम्ही वाहू शकता. यामुळेही उंबरठा खूप छान दिसतो. दीप आणि धूप लावल्यानंतरही उंबरठ्याला खूप छान वाटतं आणि वातावरणही प्रसन्न होतं. या उंबरठ्याला मी हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या काही उंबरठ्यावरती ठेवून दिल्या. जर तुम्ही यावरती लाल कलरनं रांगोळी काढलीत किंवा पांढरी रांगोळी काढलीत तरीही खूप छान दिसते. माझ्याकडे गुलाबाचे फूल होते म्हणून मी त्याच्या ह्या पाकळ्या अशा ठेवून दिल्या, जेणेकरून उंबऱ्याला एक छान शोभा येईल. यामध्ये तुम्ही पांढऱ्या शेवंतीचीही फुले ठेवू शकता. पांढरी शेवंती ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, म्हणून माता लक्ष्मीची प्रिय वस्तू तुम्ही जर उंबरठ्यावरती ठेवली तरीही खूप छान दिसतं. खूप छान अशी रांगोळी तयार झालेली आहे आणि उंबऱ्याचं लुकही बघा. ज्यावेळी हे हळदीचं लेपन सुकलं गेलं त्यावेळी पूर्ण येल्लो कलरचा हा उंबरठा झालेला आहे. त्यानंतर एकीकडे धूप आणि दिवाही चालू आहे. हा दिवा मी सकाळीच लवकर लावलेला आहे, तुम्हीही लावू शकता. असं नाही की संध्याकाळी दिवा लावा. जर तुम्हाला सकाळी लवकर उठत असाल तर सकाळीही उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावला तर खूप छान आणि प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण होते, पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यानंतर स्त्रीची गडबड बघा, ही सकाळी लवकर उठून अशी छानशी तयार होऊन शेजारच्या ताईंना बोलवायला गेली होती की माझ्या मम्मीनं किती छान पूजा केली आहे, आज आमच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. तिला किती आनंद झालेला होता तो तिलाच माहिती. त्यानंतर देवपूजाही करून घेतली. देवाची समई नेहमी तशीच ठेवून देऊ नये, त्याच्याखाली प्लेट ठेवावं. आता हे आसनही मी ठेवून दिलेलं आहे. किती छान दिसतं समईला आसन बघा. आणि त्यानंतर देवपूजा छान करून घेतली, गणपती बाप्पांना अभिषेक घातला. त्यानंतर स्वामींचीही पूजा झाली, कारण आज गुरुवार असल्यामुळे स्वामींनाही अभिषेक आणि पूजा करून घेतली. स्वामींना जे वस्त्र दिसत आहे ते मी स्वतः हातावरती बनवलेलं आहे. जर तुम्हाला स्वामींना वस्त्र बनवायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे वस्त्र कसं बनवायचं हेही मी तुम्हाला कमेंटमध्ये ह्याचाही तुम्हाला मी व्हिडिओ बनवून नक्की दाखवेन. त्यानंतर मंगल कलश, मंगल कलशामध्येही विड्याची पाने ठेवून खूप छान दिसत आहेत आणि आकर्षक वाढतात. हिरवागार मंगल कलशही दिसतो. आजच्या गुरुवारच्या दिवशी तुम्ही माझ्या स्वामींचं दर्शन घ्या आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी.